कडक खतरनाक. तो कुठला? ए करा मग, काय ये रे. झाला, लास्टची पोपटी होती. सो मित्रांनो, फायनल आमची पोपटी रेडी झालेली आहे. काय गाव कोणचा? नाही ना, त्यांचा कोणचा? राव्याची पोपटी स्पेशल. काही रायवाला रायवाला. आता सगळी पाण्यावर बसून, पाण्यावर बसा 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 बसा. महेश बस. तुम्हाला आमंत्रण देऊ. आमंत्रण कोण? हा? नको, तुम्ही नका जाऊ. मित्रांनो, तर मी बेला ठाकूर तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर मित्रांनो, आज आम्ही आलेलो आहे सेक्टर 25मध्ये. आम्हाला अंकी, सॉरी, संजनाने इन्व्हाइट केलेलं की जेवायला आमच्याकडे. तर मस्तपैकी आता म्हणजे नाचून विचून मस्तपैकी स्पीकर लावणार, स्पीकर लावायला, नाचायला. आणि आता आतमध्ये बघूया आपण संजनाचं घर. फार्म हाऊस, एक प्रकारे फार्म हाऊस. अशा फ्रीज ब इधर आहे. संजना कुठे आहे? बेला. सो मित्रांनो, जस्ट आलो, पहिला गेलो आम्ही. आलो संजना डार्लिंग. तर बघूया आता, मस्त वाटतंय छोटंसं फार्म हाऊस आणि स्पीकर पण आणलाय. पहिला गेलेली मी वेशवीला वटभरणीला, आता आलो सेक्टर 25मध्ये खावाला. तर बघूया. आम्हाला म्हणजे तिने ट्रेनमध्ये सांगितलेलं वैष्णवीला जाता म्हणजे येताना की सगळ्यांनी रविवारी जेवायला आहे म्हणून. तर बघूया चला आपण. आणि आजूबाजूला वातावरण पण मस्त आहे गाईज, सॉलिड मस्त. असं वाटतं की छोटे फार्म हाऊसवर आलो ना मी. मस्त वाटतं. हे मग कसं वाटलं? भारी वाटलं ना? वरती पण बेटिंगला आहे काहीतरी.
बहीण आई हात वाटतं. नमस्कार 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 नमस्कार. पल्ला आली डायरेक्ट. कोण आहे?
नवीन नवरी, नवीन नवरी.
बहीण वल्लक नाही देत नवीन नवरी. काय मग?
येशील नाही लग्नाला?
येईन, बोलवलं तर येईन ना. बोलवलं तर अख्खी गँग येईल एवढी.
कसा आहे आमचा छोटासा
किचन. हे फार्म हाऊस आहे आमचा, फार्म हाऊस, फार्म हाऊस. तर मित्रांनो, फार्म हाऊस स्पेशल बिर्याणी, बिर्याणी, बिर्याणी. वाटतं ना अशा गावात लय भारी वाटेल, लय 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 भारी वाटेल, लय भारी वाटेल. हा कडक. सो गाईज, माझी तंगडी बुजतान बघा. सो मित्रांनो, मस्तपैकी वरती पण आहे, भारी वाटेल डिनरसाठी वगैरे आणि बेटिंगसाठी बेस्ट आहे. हां, अलंकार भाऊंसाठी खास आहे. एकटा जीव सदाशिव. <laughs> आणि हा बाजूचं वातावरण, भाजी वगैरे लावायला मस्तपैकी बनवलंय.
काय जाऊ खावाला मी आणला खावाला का?
संजनाचा पप्पूस काय आहे? हा बड्डे आहे? नाही, ती बड्डे. गाईज, पोपटी पोपटी पोपटी.
या या, पोपटी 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 पोपटी.
जुगाड पोपटी गाईच. लेपतान मटक्याचं दुष्काळ भरलंय. सो गाईज, नवीन आयटम, नवीन आयटम म्हणजे तू शेक.
काय जागा आवडीच राहिली.
ए, चप्पल कुठे तुझी? अरे, चप्पल
नको वशाल ते नवी नवी नवरी आहे ती.
कोण? आता त्यांच्या लग्नाला जावायचं आपल्याला.
नाचायलाच येऊ आम्ही काय बेला.
नाचा कसं?
बेलाला बोलवायची फक्त नाचाला.
वरातीला ये नाचाला, वन डे शो आहे वरात गाजवायची.
नाही, आपण आलो करू.
हा या मग तलनाला.
तला बिलाला येणार नाही हा.
हे पप्पा काढून घे.
मग ते ठिकाणी. आता राहू दे.
आता झाला नॉनव्हेज तो. पप्पा, शेंगा टाका.
शेंगानो नाही टाकला ना?
शेंगा टाकल्या याच्यावर टाकून द्या.
खाली टाकला. कणशी पाला आणलेला यो.
फ्रेश पाळा एकदम जाड जाड पाला, भारी पाला भेटलाय बा.
बरं हो माझं म्हणणं. शेंगात ना तुम्ही.
अजून शेंगा येत.
चिकन आहे, अंडी आहेत.
नाही, बारीक परेल मटका कणूस बघा कवरायचो. पाला बोललो, बालाला कमी करू हे बोललं त्याला नाही बरोबर होईल.
काल एंट्री झालेली आहे आमच्या.
मी फोन
अच्छा, गोंड्या काय गोंड्या?
तुला नेला कैसा? तुला कसं नेला?
कुत्रीच कुत्री आहेत गाईच.
आता सगळी बाण्यावर बसतील, बाण्यावर बसा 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 बसा. महेश बस.
महेश बालदी रामशेठ.
तुम्हाला आमंत्रण देऊ.
मामाने एक बॉलर वाला पाहिजे होता.
आमंत्रण.
तू जा.
कोणला हा?
बॉलर पाहिजे बोलतो.
नको, तुम्ही नका जाऊ.
पप्पा.
A few moments later.
पडलो असतो का या सारखा?
खुर्ची वरशी.
मग मसाला
पाला पाला का संजना तो?
खराय.
काय तो पाला आहे बघ. कैसा लग रहा है?
कसं आहे, हा?
ये ये मा.
काय गोंड्या?
आता उलट.
कारावलीने धक्का मारला.
नाही.
It's final, आमचं जेवण रेडी झालेलं आहे. कशी झाली बिर्याणी हो? एक नंबर बिर्याणी.
लय भारी झाली.
एक नंबर बिर्याणी. पहिला नाव तर आलं एक नंबर बिर्याणी, कायरा बिर्याणी स्पेशल. खूपच मस्त, खूपच मस्त सोय केली. <laughs> मम्मी खाईल. चिकन बिर्याणी एक नंबर झाली बोलते. दम बिर्याणी गाईस, दम बिर्याणी. कशी वाटली बिर्याणी? बिर्याणी कशी? हा, खरंच गाईज मस्त केली. या आईंनी केला बिर्याणी. आणि मी असं ऐकलं काय, कुठला पेटा तो बोललेली, लपेटा, तो पण छान लागतो असं बोलताना संजनाने आम्हाला गारीन सांगलेला. केला नाही. नेक्स्ट गाईज, घर पे चलो. काय केली नवी नवी नवरी. Bye bye. काय चाललंय बहिणा? आतापासूनच बनवतो, टोप्या बनवतो. चला आई बाबा, thank you भाऊ, thank you.
हा.
संजू.
आलं का?
संजू, चला, खाऊन पिऊन सोडून पण चाल. चलो गाई, ते बदलाय.
माझी तिकडे बघ जा, तिकडे त्या.
हा, खूपच पोट भरून बिर्याणी खाल्ली, सगळा खाल्ला. ए बाय बाय, फिर मिलेंगे ब्रेक के बाद. सो मित्रांनो, परत भेटू अशाच न्यू ब्लॉगमध्ये. तर मला असं वाटते आम्ही 31ला भेटू परत.
बोल खालची बघून चल बोला.
तर भेटू अशाच न्यू ब्लॉगमध्ये. खूप हसलो, खूप थोडं नाचलो, मजा आली थोडी. तर अशाच भेटू ब्लॉगमध्ये. तर bye bye, good night, sweet dreams.